श्री जनार्दन स्वामी हॉस्पिटल व ब्राह्मण सभा कोपरगावच्या विद्यमाने मोफत सर्व रोगनिदान शिबिरात एकशे पस्तीस रुग्णांची तपासणी. ब्राह्मण सभा कोपरगाव आणि श्री जनार्दन स्वामी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी पुरुषोत्तम कोराळकर यांच्या स्मरणार्थ कोपरगाव शहरातील सर्वांसाठी सर्वरोग निदान शिबिर रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित केले होते. या शिबिराचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योजक नरेंद्र तथा बाळासाहेब कुर्लेकर यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोपरगाव गॅस कंपनीचे चालक अविनाश सातपुते होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, सौ ऐश्वर्यलक्ष्मी सातभाई, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक प्रसाद नाईक, एच एस हॉस्पिटलचे व्यवस्थापक लक्ष्मण बागडे, जगमोहन चिकटे, श्री संजय कुलकर्णी, वनिता मंडळाच्या अध्यक्षा वंदना चिकटे, सौ सुनीता कोरळकर आदी उपस्थित होते. ब्राह्मण सभेच्या उपक्रमाला आमचे कायमच सहकार्य आहे, असे स्पष्ट करून डॉक्टर बागडे म्हणाले की एच एस प्रमुख चांगदेवराव कातकडे व संचालक प्रसाद कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली एच एस हॉस्पिटलमध्ये आधुनिक मशिनरीद्वारे रुग्णांची तपासणी होत असून आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने कर्करोग तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीने होत आहे. प्रसिद्ध बांधकाम प्रसाद नाईक यांनी अशा प्रकारचे सर्वरोग निदान शिबिराचे दरवर्षी आयोजित करण्याचे जाहीर केले. या प्रसंगी उद्घाटक नरेंद्र कुर्लेकर यांनी ब्राह्मण सभेचे उपक्रम चांगले असतात, त्याचे कौतुक करून पुढील काळात ब्राह्मण सभेला सहकार्य करण्याचे जाहीर केले. या शिबिरामध्ये रक्तदाब, sugar, two D echo, E C G, नेत्रविकार, फिजिओथेरपी इत्यादी तपासणी करण्यात आल्या. गरजूंना मोफत औषधे देखील वितरित करण्यात आली. या शिबिरात अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर यांच्या वतीने रुग्णांना योग्य ते मार्गदर्शन व सल्ला दिला गेला. ज्या रुग्णांना पुढील तपासणीची आवश्यकता आहे, अशा रुग्णांना हॉस्पिटलमध्ये निमंत्रित करण्यात आले. प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवर आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकांचे स्वागत ब्राह्मण सभेचे सहसचिव संदीप देशपांडे यांनी केले. भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून या शिबिराची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ब्राह्मण सभेचे अध्यक्ष मकरंद कोराळकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर्या महाजन यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष बी डी कुलकर्णी यांनी मानले. या शिबिराचा लाभ एकशे पस्तीस रुग्णांनी घेतला. श्री जनार्दन हॉस्पिटलचे वैद्यकीय पथकाचे डॉक्टर लक्ष्मण बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली doctor Siddhesh Bhoir, doctor Singh, doctor Akanksha Kulkarni, doctor Jagdale, doctor Manisha Sapkal, doctor Aniruddha Ubale तसेच वैद्यकीय विभागाचे प्रमुख तुषार कोतकर आदींचा समावेश होता. शिबिर यशस्वी करण्यासाठी ब्राह्मण सभेचे उपाध्यक्ष राजेंद्र जवाद, सचिव सचिन महाजन, खजिनदार जयेश बडवे, सहखजिनदार योगेश कुलकर्णी, संघटक महेंद्र कुलकर्णी, कार्यकारिणी सदस्य वसंतराव ठोंबरे, संजीव देशपांडे, डॉक्टर मिलिंद धारणगावकर, अनिल कुलकर्णी, डॉक्टर सौ श्रद्धा जवाद, अजिंक्य पदे, सदाशिव धारणगावकर आदींनी विशेष परिश्रम घेतले.